मला आज वाटलं नव्हतं की 31 डिसेंबरला सकाळ सकाळी गुलाबजामुन खायला मिळेल. राम राम मंडळी, तर आज विषय असा आहे की आज मला सकाळ सकाळी पाणी पाजायला जायचं. लवकर आंघोळी करून आवरून आईला म्हटलं काय तर खायला दे. तर मग काय, आईनं गुलाबजामुनचा डबाच काढला. तुम्हाला वाटत असेल ही 31 डिसेंबरची पार्टी आहे काय, तसा काय विषय नाही. आमच्या गावची जत्रा चालू असल्यामुळे काल रात्री पप्पानं गुलाबजामुनचा डबा आणला होता. गुलाबजामुन खाऊन पाटणा आवर स्प्लेंडर घेतोय आणि शेताकडे जाऊया म्हणतोय. शेतात जाऊन पहिलं काम म्हणजे आपलं मोटर चालू करायचं होतं. पहिल्यांदा एक तासभर मक्कत पाणी सोडतोय, मग शाळवाला जोडूया म्हणतोय. चंबर प्लेट घरात राहिल्यामुळे गाडी घेऊन चंबर प्लेट घेऊन येतोय पहिला. कारण हा चंबर बोर जवळ असल्यामुळे तिथंच सगळं पाणी गेलं असतं. पहिल्यांदा चंबर सेट खोलून बाजूला काढून ठेवतो आणि परत त्याच्यावर चंबर प्लेट लावतो आणि एकदाच नट बिट त्याची आवळून टाकतो. परवा दिवशी रात्री पाणी पाजताना पाईपचा तुकडाही कुठेतरी टाकला होता, वट्ट घावता घावना झाला. शेवटी कसा बसा घावला. पण बघा की एवढ्या एवढ्या तुकडाचं किती महत्व असतं. कसं तरी करून बेरडकीतल्या शेतातलं पाणी पाजून झालेलं आहे आपलं. मोबाईलचा आवाज तेवढा वाढवा.
महाद्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.